नूतन विदर्भ शिक्षण मंडळ द्वारा संचालित न्यू_हायस्कूल_मेन या amravati जिल्ह्यातील स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुरू झालेल्या शाळेला यावर्षी 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त नूतन विदर्भ शिक्षण मंडळ द्वारा संचालित न्यू_हायस्कूल_मेन शाळेमध्ये 27 व 28 जानेवारीला शताब्दी समारोहचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची संपूर्ण माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
कैलासवासी दादासाहेब खापर्डेंनी स्थापन केलेल्या न्यू_हायस्कूल_मेनला 100 वर्ष 2024मध्ये पूर्ण होतात आहे. त्यानिमित्त या शताब्दी समारोहाचं आयोजन केलेलं आहे आणि मराठी शाळांना एकंदर जी स्थिती प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये सुधारणा करून आपल्या गरीब तबक्यातल्या विद्यार्थ्यांसाठी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देणे, त्याचप्रमाणे त्यांना चांगलं शिक्षण मिळेल, त्यांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होतील या दृष्टीने प्रयत्न करणे हाच शाळेचा आणि संस्थेचा हेतू आहे. आणि त्या दृष्टीने सगळे माजी विद्यार्थी आणि माजी शिक्षक असा संपूर्ण परिवार एकत्र करून या दृष्टीने कामाला लागणे हा मुख्य उद्देश शताब्दी समारोहाचा आहे. त्यानिमित्तच या शताब्दी समारोहाचं वर्षभरासाठी आयोजन करण्यात आलेलं आहे.